आज देशभरात दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल घेण्यात आलं. पुण्यातील काउन्सिल हॉल येथे देखील मॉकड्रिल घेण्यात आलं. यासोबतच पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील सहा ठिकाणी आज चार वाजता मॉकड्रिल घेण्यात आलंय. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी नेमकं काय करावं याचं प्रशिक्षण मॉकड्रिलच्या माध्यमातून दिलं गेलंय. युद्धजन्य परिस्थितीत हवाई हल्ला झाल्यास सुरक्षेचे उपाय, आपत्कालीन स्थितीत घ्यायची दक्षता यांची माहिती मॉकड्रिलमधून दिल्याची माहिती पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
त्याच्यामध्ये आम्ही हा ठरवला की काल जे तीन ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढवून घेऊ, त्याच्यामध्ये दोघे महापालिकाचे समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाउन असे सहा ठिकाणी आपण आज चार वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली. त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये एन डी आर एफ, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, काही cadets, N C C, N S S, Nehru युवा केंद्र, रेड क्रो रेड क्रॉस आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता. त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्बसुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले. जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी एन डी आर एफ आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केला. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केला आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाईम बघितला की ते किती वेळेला ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाईम होता त्याचे योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास पंचवीस मिनिटामध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली.